कोणाचा फोन आलाय काय माहित आता. बाळाचा फोन. हॅलो, हा बोल बाळा. अच्छा, बाकी सगळं ठीक आहे ना? मग हा कशासाठी फोन केला? अ, काय तुझ्या डोक्यात खूळ सुटलंय काय माहित. कारखाना टाकायचं म्हणतोय, कारखाना. हा ठीक आहे, बघू. काय सांगायचं त्या पोराला, काय या मुलाच्या डोक्यात खूळ सुचलंय, कारखाना चालू करायचा म्हणतोय. आता एवढ्या वर्षाचे भाडेकरू लोक आहेत, त्यांना खाली करावं कसं सांगणार मी, हे टेन्शन आहे मला जास्त आता. एवढं विचित्र पोरग आहे ना, निव्वळ आईवरतीच गेलंय. काय डोकंच चालना माझं आता. काय काहीतरी करून सांगावं लागेल सगळ्यांना. उद्या सकाळी मीटिंग घ्यावं लागेल त्यांची, सगळ्यांना समजून सांगावं लागेल घर खाली करायला. हं? नमस्कार, या या या, बसा.
नमस्कार. काय मंडळी, एवढीच लोक आहेत, बाकीचे कुठे आहेत?
अहो मालक, आम्ही एवढे चालू आहे, बाकीच्यांना वेळ मिळाला नाही.
अरे वा, असा कसा वेळ मिळाला नाही? यासाठीच मी तुम्हाला रविवारी बोलवलं होतं.
त्यांना काही महत्वाची कामं आहेत म्हणून ते आले नाही.
अरे वा, भले महत्वाचं काम. मी का मूर्ख आहे का तुम्हाला इथं बोलवायला?
तसं नाही मालक, काहींना गावाला जायचं होतं तर काहींना शाळेत मिटिंगला मुलांच्या.
जाऊ द्या मालक, आम्हाला कशाला बोलवत ते तर सांगा.
बरं, मी सांगतो तुम्हाला, मला माझी खोली खाली करून हवी.
काय मालक, आमच्या हातून काही चुकलं काय?
नाही रे बाबा, तुमचं काहीच चुकलं नाही.
मग आम्हाला तुम्ही घर कशाला खाली करायला सांगताय?
मालक, आम्ही तर भाडे वेळेवर देत असतो आणि तरी पण.
नाही रे बाबा, नो, तुम्ही सर्वजण चांगले आहेत, पण
अहो मालक, पण म्हणजे?
मला ते सर्व पाडून माझ्या मुलासाठी त्याचा कारखाना उभा करायचा आहे तिथं.
हे बघा मालक, आम्ही सर्वांनी जायचं कुठं?
हो मालक, दिलीप म्हणतो ते बरोबर आहे.
हे बघा, ते तुमचा प्रश्न आहे.
ठीक आहे, आम्ही घर खाली करत नाही. जा, काय करायचं ते करा.
ठीक आहे, तसं असेल ना तर तुम्हाला मी दोनच दिवसात नोटीस पाठवतो.
ठीक आहे मालक, अशा धमक्या दुसऱ्यांना द्या, असल्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही. <laughs>
हा.
नाही, दोन दिवसात तुम्हाला नोटीस पाठवलं ना तर माझं नावाचं नाव पोपटलाल नाही मी, लक्षात ठेवा.
त्यांना खुर्च्या द्या बसायला.
लंगडे भाई तुम्हीच आहात का?
कोण तुम्ही? पोलीस का सीबीआय वाले?
नाही, त्या दोघांपैकी कोणीच नाही.
हा, मीच आहे. मग तो काय काम आहे लवकर सांगायचं, नाही तर पटकन सुटायचं.
हे अरे तुमच्या दोघांपैकी एकाने सांगा ना काय काम येते.
अरे सुन्या, बोल ना, काय काम आहे ती?
हे बघ दिलीप, तूच आणलं इथे आम्हाला, आता तूच सांग काय काम आहे त्यांच्याबरोबर.
अरे आता गप सांगता का घालू एका गाला गोळ्या?
हे अरे तुमच्या दोघांपैकी एकाने सांगा ना काय काम येते.
आईला दिलीप, हे लंगडं काय मालकाला धमकी द्यायचं? अरे याला स्वतःला उभं राहता येईना नीट.
हे बघा भाई, आमचा घरमालक आहे ना आम्हाला धमकी देतोय, ताबडतोब घर खाली करा म्हणून.
अरे मी काय करू? तुम्ही तुमचं घर खाली करा ना.
हे बघा भाई, आमच्या वतीने तुम्ही घरमालकाला धमकी द्या, म्हणजे आम्हाला घर खाली करायला लागणार नाही.
अरे मी त्याला धमकी देईन, पण त्या बदल्यात तुम्ही मला काय देणार?
तुम्ही मागाल तेवढे आम्ही तुम्हाला पैसे देऊ.
ठीक आहे, मग मी आमच्या भाईंशी बोलून घेतो.
घ्या, म्हणजे यांचा अजून एक मेन भाई आहे.
अरे आधी नाही का सांगायचं, फुकटचा खेळत बसला आम्हाला तू.
हे शान्या, गप्प बस, आता बेंबीतच गोळे घालेन आणि तोंडातनच बाहेर काढीन.
भाई, त्यांचं काम आहे तुमच्याकडे.
बोला, काय काम आहे?
आयला आता यांना संपूर्ण रामायण सांगायचं का?
अरे लंगड्या भाई, जास्तच बोलतो काय? ठोकू काय इथंच?
आईला दिलीप, याला कोणाकडे आणले? अरे एक लंगड ते एक निश्चितच्या हाडा दिसतात. हे काम तर करतील ना आपली.
अरे गप कर ना त्याला, नाही तर भाई गेम वाजवन.
अरे दादा, नको ना डोक्याची मंडई करू.
अरे जरा हिशोबात राहायचं.
भाई सांगा यांना, आम्ही जातो.
करू यांचं काम.
करू आपण, ठीक आहे काम.
नमस्कार.
तुम्हाला सर्वांना काय वाटलं मी मूर्ख आहे का?
मालक, आमच्या हातनं असं काय झालं तेव्हा तुम्ही आम्हाला धमकी देताय?
मालक, तुम्ही आम्हाला असं का बोलताय? आमचं काय चुकलं का त्यात?
सांगू का काय चुकलं तुमचं ते? बोलवा त्या दोघांना, मग कळून तुम्हाला काय चुकलं ते.
बोलवा त्या दोघांना, कोण आहेत ते.
या ना तिघांनी, या बाहेर इकडं. या दोघांना तुम्ही पाठवलं का मला धमकी द्यायला?
तुम्हाला माहिती आहे का ते कोण आहेत? तुझ्या भाई सांग रे त्यांना.
हे आमचे जुने गुरु आणि तुम्ही आम्हाला सांगताय त्यांना धमकी द्यायला?
मी आता सांगतो तुम्हाला, घर खाली करा ताबडतोब, नाही तर हे बघते ना तुमच्याकडं.
आता तुम्ही घर खाली करायचं.
नाहीतर आ.
तुम्हाला वाटलं असेल तुम्ही नंबरी आहे, पण मी मालक दस नंबरी आहे, लक्षात ठेवा.
मालक, चुकलं आमचं, आम्ही घर खाली करतो.
त्यांना काय माहिती, त्यांनी जेवढे पैसे दिलेत ना त्यापेक्षा मी जास्त पैसे देतो, पण मला घर खाली करून पाहिजे.
होय.